बघा आमच्या त्या दारातील कसे फुलं आले गुलाबाला. बघा किती छान आहे, आहे ना? हो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? बघा किती छान छान फुलं आले. पहा, मस्त मस्त. हे बघा, पहा किती मोठं गुलाबाचं फुलं दिसते. कसे आहेत गुलाबाची फुलं? हे बघा, वा किती मोठे मोठे फुलं आहेत, है ना? किती छान आहे. तुमच्याकडे आहे का? सीताफळ आहे वरती. किती मस्त गुलाबाची फुलं छान आहेत ना? हां, मोठे मोठे गुलाब आहेत आमच्या दारी. गुलाबी आहे, गर्द गुलाबी आहे, पिंक गुलाबी आहे. हे का नाही पा, पूर्ण बगीचा आहे आमच्या दारी. हे बघा, अलंकाराच्या घरामधली एक सुगंधी कडी, भीमाच्या पोटावरती. किती मस्त गुलाबाची फुलं आहेत पहा, छान. मस्त आहे की नाही? छान छान. हम्म. तुळशी आहे, कढीपत्ता आहे, सगळे सगळे झाड आहेत आमच्या घरी, पूर्ण झाड आहे, पाहून घेऊ शकता तुम्ही. सुगंधी कळी. ठीक आहे.